महेंदळे येथे गोठा शेडला भीषण आग, 2 दुभत्या गायी व 2 वासरांचा होरपळून मृत्यू, तर 4 गायी मृत्यूच्या दारात. महेंदळे तालुका भडगाव येथील शेतकरी आबा रामकृष्ण पाटील यांच्या शेतातील गायीचा गोठा शेडला दुपारी 1 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली आहे. शेड चारा व ताडपत्रीचे असल्यामुळे व त्यात चारा भरलेला असल्यामुळे आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केल्याने त्यात शेडमध्ये बांधलेल्या 2 दुभत्या गायी व 2 वासरांचा होरपळून जागीच मृत्यू झाला, तर 4 गायी होरपळून जखमी झाल्या आहेत. शेडमधील पशुखाद्य व जनावरांचा साठवून ठेवलेला चारा कुट्टी जळून खाक झाली. यात शेतकऱ्याचे 4 ते 5 लाखांचं नुकसान झाले आहे. वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे आग आटोक्यात येत नव्हती, त्यामुळे भडगाव येथील अग्निशमन दलाची गाडी बोलावून आग आटोक्यात आणण्यात आली. शेडमध्ये गायीचे 50,000 रुपये किमतीचे खाद्यही जळून खाक झाले. शेडमधील शेती उपयोगी अवजारे हे पूर्णतः जळून गेले आहेत. पावसाळ्यात गुरांसाठी साठवून ठेवलेला 25,000चा चारा कुट्टी जळून खाक झाली आहे. उर्वरित 4 गायी व वासरे भाजल्याने तेही मृत्यूशी झुंज देत आहेत. भडगाव पशुवैद्यकीय टीमने घटनास्थळी भेट देऊन जखमी गायी व वासरांवर उपचार सुरू केले आहेत. शेतकऱ्याला रडू कोसळले. शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी दुग्ध व्यवसाय करतात. असाच व्यवसाय तेथील तरुण शेतकरी आबा रामकृष्ण पाटील यांनी सुरू केला. त्यासाठी त्यांनी 10 लाख रुपये गुंतवणूक केली व 10 गायी आणल्या. परंतु अचानक सोमवार रोजी अचानक शेतीतील गायीच्या शेडला आग लागली व दुभत्या गायी आगीत भस्मात झाल्या. आग पाहून परिसरातील शेतकऱ्यांनी धाव घेत 5 ते 6 गायींना वाचवले, परंतु आग इतकी भयावह होती की त्या गायी व वासरे भाजल्याने त्याही मृत्यूशी झुंज देत आहे. डोळ्यासमोर शेतकऱ्यांच्या दुभत्या गायी भाजल्याने शेतकऱ्यांना रडू कोसळले. घटनास्थळी सरपंच मोहन भदाणे, पोलीस पाटील अविनाश पाटील यांनी भेट देऊन नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी तलाठी सर्कल यांना बोलवण्यासाठी प्रयत्न केले. MDTV news साठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.